नमस्कार. आजचे पंचांग शनिवार 22 जून 2024 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्च तर्फे आपण सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. शीख धर्मातील सहावे गुरु गुरु हरगोविंद सिंह यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. संत कबीर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माऊली सांगतात, क्षणभराच्या सुखासाठी कोणाचा विश्वासघात होईल असं वागू नकोस. गण गण गणात बोते. गजानन महाराजांतर्फे एक सुविचार. क्षणात झेप घेई आकाशी, क्षणात होई ब्रह्मांडा एवढा, अवर्णनीय आहे त्याच्या पराक्रमाचा महिमा. ओम हम हनुमंते नमो नमः. आज शनिवार, हनुमंताचा दिवस. आपण हनुमंताची भक्ती करू शकता. आणि मी मागील काही व्हिडिओमध्ये हनुमंताबद्दल मारुतीचे स्तोत्र, मारुती स्तोत्राचे फायदे, माझे बरेच व्हिडिओ आहेत. ते 3 ते 4 व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला त्यातून ते उपाय केले तर तुम्हाला नक्कीच health, career, education, money and रिलेशनशिपवर फायदे होऊ शकतात. ओम शम शनिश्चराय नमः. शनिदेवाची कृपा असे भक्तांवरी, जीवनात येती मग सुखाच्या सरी. आज शनिवार, हा दिवस शनिदेवाच्या कृपेने आपला चांगला जावो. Panchang, तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात व माहिती दिली असते. तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 22 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन शनिवार, पक्ष शुक्ल, शकसंवत 1946, क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी तर सूर्यास्त 7 वाजून 19 मिनिटाला. चंद्रराशी धनु, तिथी सकाळी 6 वाजून 37 मिनिटापर्यंत पौर्णिमा, नक्षत्र संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटापर्यंत मूळ, चंद्रोदय नाही. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजता 12 वाजून 14 मिनिटापासून ते 1 वाजून 7 मिनिटापर्यंत हा दिनाचा मध्यान्ह. राहू काळ हा अतिशय अशुभ काळ सकाळी 9 वाजून 21 मिनिटापासून ते 11 वाजून 1 मिनिटापर्यंत. या अशुभ काळात कोणतेही महत्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. यमगंड दुपारी 2 वाजून 20 मिनिटापासून ते 4 पर्यंत. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य हा पुढच्या आठवड्याकरिता उद्याला व्हिडिओ येईल तो तुम्ही अवश्य बघावा. तो एक मार्गदर्शन असतो आठवड्याच्या ची सुरुवात करण्याकरिता आणि आठवडा कसा जाईल याबाबत थोडी माहिती असते. तुम्ही जर जागरूक राहिलात तर तुम्ही तुमचा फायदा करून घेऊ शकता. धन्यवाद.